आणि समजा जरी गुवाहाटीला पळून गेलेले आमदार हे योग्य असले आणि अजित पवार यांचे धरण गटातले आमदार योग्य असले, तरी जर त्यांनी अजित पवार यांच्या बाजूने निर्णय दिला आणि एकनाथ शिंदे गटाच्या बाजूने निर्णय दिला तर महाराष्ट्राची जनता काय विचार करेल? जरी समजा हा निर्णय योग्य जरी असेल न्यायिकदृष्ट्या आणि लिगली, तरी जनतेच्या मनात काय प्रश्न उपस्थित होईल? जनता हा मान्य करेल का निर्णय? नाही करणार. म्हणून CJI Chandrachud यांनी जी घोडचूक केलेली आहे मोदींना घरी येऊ देऊन, तुम्ही त्यांना इन्व्हाइट केलं की ते स्वतःहून बिर्याणी खायला गेले होते तसे तुमच्याकडे मोदक खायला आले, याचं स्पष्टीकरण CJI Chandrachud यांनी ताबडतोब देणं आवश्यक आहे. नाही दिलं तर लोक काय समजायचं तेच समजतील. न्यायिक चरित्र हे न्यायालयाचं, न्यायमूर्तींचं हे ॲट स्टेक आहे. म्हणून CJI Chandrachud तुम्ही केलेल्या घोडचुकीबद्दल लोकांना स्पष्टीकरण ताबडतोब द्या अशी मी तुम्हाला एक अपील करतो आणि अपेक्षा करतो की याच्याबद्दल तुम्ही ताबडतोब स्पष्टीकरण द्याल, अन्यथा हे अत्यंत वाईट घटना गेलेली आहे, तुम्ही खूप मोठी चूक केलेली आहे. चंद्रचूड साहेब आपले चीफ जस्टिस ऑफ इंडिया, भारताच्या सुप्रीम कोर्टाचे प्रमुख न्यायाधीश, यांची सध्याचे प्रधानमंत्री विश्वगुरू जगप्रसिद्ध नरेंद्र मोदीजी यांच्याशी झालेली भेट CJI Chandrachud यांच्या निवासस्थानी आणि त्यांनी तिथे केलेली गणपतीची पूजा, मिस्टर अँड मिसेस चंद्रचूड यांनी मोदींना रिसीव्ह केलं, हे सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतं आहे आणि बरेच लोक याच्याबद्दल बोलत आहेत आणि याच्याबद्दल मला काय वाटतं ते बोलणार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला माहीत आहे की विश्वगुरू प्राईम मिनिस्टर हे कायम भ्रमण करत राहतात आणि त्यांच्या वेगवेगळ्या कामांसाठी, मित्रांच्या कामांसाठी ते कधी बिर्याणी खायला पाकिस्तानला अचानक जातात, कधी बांगलादेशमध्येच्या प्राईम मिनिस्टरला भेटायला जातात अदानींच्या कामासाठी, कधी ते आफ्रिकेला जातात, तर कधी राफेल डीलमध्ये चेंजेस करण्यासाठी आणि अनिल अंबानीला त्याच्यात घेण्यासाठी फ्रान्सला, पॅरिसला जातात. अशा अनेक उद्योग ते करतात. आता CJI Chandrachud यांच्या घरी अचानक त्यांनी जाणं हे म्हणजे सहज चला बा आज मला चंद्रचूड यांची आठवण झाली आणि गणपती पण आहे आणि चला त्यांच्याकडे आरतीला जाऊन येऊ, हे असं प्रकरण नाही आहे. नरेंद्र मोदी जेव्हा असं काहीतरी अचानक कुठेतरी व्हिजिट करतात तेव्हा त्याच्या मागे मोठी एक मालिका असते, मोठं प्लॅनिंग असतं, एक उद्देश असतो आणि चंद्रचूड यांच्या घरीसुद्धा ते सहज गेलेले नाहीत. त्याच्यामध्ये अनेक गोष्टी त्यांनी साध्य करण्याचा प्रयत्न केलेला असणार आहे. कारण हे काय असं साधं वाटतं तसं पूजाची गोष्ट नाही. जसं भाजपचे नेते म्हणतायत पूजा की राजनीती कर रहे हो, पूजा की राजनीती कर रहे हो, ही राजनीती मुळात सुरू मोदींनीच केलेली आहे.
आणि ज्या पद्धतीने या पूजा डिप्लोमसीचा प्रचार मोदींनी स्वतःहून ट्विटरवर टाकून केलेला आहे, हे दर्शवतं की याच्यामध्ये मोठा काहीतरी गेम आहे. आणि या गेममध्ये CJI Chandrachud मोदींच्या सोबत खेळतायत की या गेमच्या ट्रॅपमध्ये CJI Chandrachud यांना अडकवलं जात आहे, याचं जे स्पष्टीकरण आहे हे CJI Chandrachud यांनी ताबडतोब दिलं पाहिजे. कारण त्यांनी जर ते तसं स्पष्टीकरण दिलं नाही तर याचा अर्थ असा समजायचा की CJI Chandrachud यांनी जाता जाता म्हणजे त्यांचा कार्यकाल संपता संपता आपल्या पदाची पत घालवलेली आहे, आपल्या आयुष्यभराच्या न्यायिक जे त्यांचं चारित्र्य राहिलेलं आहे याचीसुद्धा पत घालवलेली आहे. आणि हे जे इतर काही न्यायाधीशांनी डिक्लेअर केलं रिटायर होताना की मैं तो संघ का कार्यकर्ता था, काही न्यायाधीश रिटायरमेंटनंतर कोणी राज्यपाल झाले, कोणी राज्यसभेचा सदस्य झाला, रंजन गोगोईसारखा न्यायाधीश आणि अत्यंत बदनाम झाला, रंजन गोगोईसारखा न्यायाधीश अत्यंत बदनाम झाला, म्हणजे काळा धब्बा हा न्यायिक इतिहासामध्ये झाला. कारण रंजन गोगोईंच्या शेपटीवर मोदींनी अशीच भेट दिली आणि शेपटीवर पाय ठेवला, त्यांच्यावर चारित्र्य हननाचे आरोप झाले, लैंगिक शोषणाचे आरोप झाले, त्यानंतर काहीतरी डिलिंग झालं आणि त्याच्या अंतर्गत रंजन गोगोईंनी अयोध्येचा खटला हा RSSला हवा तसा दिला आणि त्याच्यानंतर ते राज्यसभेचे भाजपकडून मेंबर झाले. हे क्लिअर कट डिलिंग झालं चीफ जस्टिस ऑफ इंडियाचं त्यावेळचं. असं काही डिलिंग चंद्रचूड करतायत का? अशा काही डिलिंगसाठी मोदी तिथे गेले होते का? अशी काही कुठल्या शेपटीवर पाय ठेवण्यासाठी गेले होते का? काही सापडलंय का चंद्रचूड यांचं? याचं स्पष्टीकरण चंद्रचूडच देऊ शकतात आणि ते जर देत नसतील तर ही खूप मोठी शोकांतिका राहील, हे खूप मोठा लॉस असेल भारतीय न्यायव्यवस्थेचा, भारतीय लोकशाहीचा आणि एकंदरीतच मानवतेचा सुद्धा. कारण लोकांचा आज फक्त न्यायालयावर थोडाफार विश्वास उरलेला आहे, थोडाफार, पूर्ण नाही. कारण ज्या पद्धतीने चंद्रचूड यांनी स्वतः महाराष्ट्राचं आमदार जे पळून गेले होते गुवाहाटीला आणि त्यांनी पक्ष हिसकावून घेतलेला आहे, 3 वर्षापासून अवैध रीतीने 2.5 वर्षापासून ते सरकार चालवत आहेत, हे जे चालू दिलेलं आहे न्यायालयाच्या छत्राखाली आणि असे अनेक प्रकरणं झालेले आहेत. IPS Sanjeev Bhatt यांना अजून अपील करण्यासाठी परमिशन नाही, यांना जामीन मिळालेला नाही आणि कुठले कुठले क्रिमिनल ज्यांना प्रूव्ह झालेलं आहे हे पुन्हा पुन्हा पॅरोलवर बाहेर येतात. इलेक्ट्रल बॉन्डच्या केसमध्ये इलेक्ट्रल बॉन्डचा भ्रष्टाचार झाला आहे हे न्यायालयाने सांगितलं, परंतु या भ्रष्टाचाराची चौकशीच लावलेली नाही न्यायालयाने, सुप्रीम कोर्टाने. ती लावणार कोण?
इलेक्शन कमिशनच्या संदर्भात इलेक्शन हे EVMने होऊ नयेत यात अनेक त्रुटी आहेत असं प्रूव्ह झालेलं असून देखील, न्यायालयाने मान्य केलेलं असून देखील न्यायालयाने पुन्हा EVMवरच इलेक्शन घ्यायचे मान्य केलं. असे अनेक प्रकरणं प्रलंबित आहेत की जे CJI Chandrachud यांच्या अखत्यारीत आहेत आणि ते आता या 2 महिन्यात यातले काही निर्णय महत्त्वाचे घेऊ शकतात. परंतु त्याच्या आत मोदींनी त्यांना असं जाऊन भेटणं आणि मोदींनी त्यांच्या माध्यमातून याचा प्रचार करणं हे CJI Chandrachud यांच्या न्यायिक चरित्र्यावर एक मोठा धब्बा आहे, एक मोठा काळा डाग लागलेला आहे. एक खूप मोठी घोडचूक CJI Chandrachud यांनी केलेली आहे आणि त्याचं स्पष्टीकरण CJI Chandrachud यांच्याकडून ताबडतोब यायला पाहिजे, कारण ते तसं आलं नाही तर येणाऱ्या 2 महिन्यात ते जे काय निर्णय घेतील आणि जे काय निर्णय सोडून देतील पुढच्या चीफ न्यायाधीशावर किंवा पुढच्या भविष्यकाळावर, या सगळ्या संदर्भात जनतेचा CJI Chandrachud यांच्यावर आणि सुप्रीम कोर्टावर आणि पर्यायाने न्यायव्यवस्थेवर विश्वास राहणार नाही. साधं उदाहरण घ्या, जर त्यांनी शिवसेनेतल्या गद्दार आमदारांच्या फुटीबद्दल समजा निर्णय घेतला नाही या 2 महिन्यात इलेक्शन होईपर्यंत, तर महाराष्ट्रातली जनता काय विचार करेल, भारतातली जनता काय विचार करेल? का नाही निर्णय घेतला? 3 वर्षापासून हा निर्णय का नाही घेतला त्यांनी? 2.5-3 वर्षापासून जर त्यांनी या पक्षफुटी संदर्भातले राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या अपिलांचे निर्णय घेतले नाहीत तर जनता काय विचार करेल? आणि समजा जरी गुवाहाटीला पळून गेलेले आमदार हे योग्य असले आणि अजित पवार यांचे धरणगटातले आमदार योग्य असले तरी जर त्यांनी अजित पवार यांच्या बाजूने निर्णय दिला आणि एकनाथ शिंदे गटाच्या बाजूने निर्णय दिला तर महाराष्ट्राची जनता काय विचार करेल? जरी समजा हा निर्णय योग्य जरी असेल न्यायिकदृष्ट्या आणि लीगली, तरी जनतेच्या मनात काय प्रश्न उपस्थित होईल? जनता हा मान्य करेल का निर्णय? नाही करणार. म्हणून CJI Chandrachud यांनी जी घोडचूक केलेली आहे मोदींना घरी येऊ देऊन, तुम्ही त्यांना इन्व्हाइट केलं की ते स्वतःहून बिर्याणी खायला गेले होते तसे तुमच्याकडे मोदक खायला आले, याचं स्पष्टीकरण CJI Chandrachud यांनी ताबडतोब देणं आवश्यक आहे. नाही दिलं तर लोक काय समजायचं तेच समजतील. न्यायिक चरित्र हे न्यायालयाचं, न्यायमूर्तींचं हे ॲट स्टेक आहे. म्हणून CJI Chandrachud तुम्ही केलेल्या घोडचुकीबद्दल लोकांना स्पष्टीकरण ताबडतोब द्या अशी मी तुम्हाला एक अपील करतो आणि अपेक्षा करतो की याच्याबद्दल तुम्ही ताबडतोब स्पष्टीकरण द्याल, अन्यथा हे अत्यंत वाईट घटना गेलेली आहे, तुम्ही खूप मोठी चूक केलेली आहे.